आज माढ्याचे लोकप्रिय आमदार अभिजितआबा पाटील आणि त्या आबांना ज्या माणसानं हृदय सिंहासनावर कोरलं आणि जिल्हा परिषद नेतृत्व करायला एक तरुण उभा राहिला या माढ्याच्या मातीत, या बावी गावात आज ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भव्य दिव्य मैदान संपन्न झालं ते निलेश बापू पाटील यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज बावलिंगेश्वराच्या पदस्पर्शाला पावन झालेल्या बावी नगरीत भव्य असं मैदान संपन्न होत होता. पण चाळीस गट पाहिल्यानंतर प्रचंड असा पावसाचा व्यत्यय आला. चाळीस गट पहिले, त्यातला चौदा नंबरचा गट बाद झाला. दोन गटात सामना झाला. एकोणचाळीस शिलेदार आपल्याला सेमीसाठी पात्र मिळाले आणि एक्केचाळीस ते चव्वेचाळीसचे गट बाकी पळायचे राहिले. त्यात एकोणतीस गाडी मालक पळायचे बाकी राहिले. पावसामुळं अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सचिव विलास पैलवान यांच्याशी सल्ला मसलत केलं. एकूण बक्षीस वाटप तीन लाख एकतीस हजार रुपये. प्रत्येक बैलमालकाला आठ आठ हजार रुपयांची वाटणी प्रत्येकाला आली. आणि बैलमालकांनी सांगितलं, आयोजकांना खर्च प्रचंड आहे, आमच्यातला प्रत्येकाला दोन दोन हजार कमी द्या. हा तुमच्या मनाचा मोठेपणा आहे, कारण शेतकरी राजा आहे. या राजानं मनाचा मोठेपणा दावला आणि सहा सहा हजारांची वाटणी प्रत्येकाला द्यायचं या ठिकाणी एकोणचाळीस हजाराला कबूल झालं. राहिलेल्या मालकांना प्रवेश बी द्यायचं असा निर्णय झाला. पण या बैलगाडी शर्यतीचा जाणता राजा, मी राजाच म्हणतोय. मागाशी सांगितलं, राज तो इनका हर जगह पर है, पसंद करने वालों के दिलों में और ना पसंद करने वालों के दिमाग में. असे अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सचिव विलास पैलवान वाईकर, जागतिक विजेता, ज्यांच्या नसात कुस्ती आहे, ध्यानात कुस्ती आहे आणि मनात कुस्ती आहे. कारण कुस्ती खेळणारा माणूस सहजासहजी सामान्य माणसावर अन्याय होऊन देणार नाही. या माणसानं एक्केचाळीस ते चव्वेचाळीसच्या राहिलेल्या गाडी मालकांना प्रवेश फी प्लस पाचशे पाचशे रुपये प्रत्येकाला मालकाला, हा सामान्य माणसाचा न्याय या असामान्य माणसाला निर्णय घ्यायला लावला. आयोजकांना विनंती वजा त्या जागतिक विजेता पैलवान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचे सचिव विलास पैलवान वाईकर यांचं समस्त बैलगाडा प्रेमींच्या वतीनं पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरात सहर्ष असा स्वागत आणि धन्यवाद आहे. त्याचबरोबर आजचं मैदान ज्या माणसानं आयोजित केला तो माणूस याच मातीतला, वळून कोणी पाहिलं नाही म्हणून माळावरच्या चाफ्याचं काय अडलं नाही, शेवटी पाण्याने सोडले पण निलेश बापून पडत्या पावसात भरणं मात्र सोडलं नाही. असे निलेश बापू पाटील यांनी मनाचा मोठेपणा जाऊन तुम्ही सांगाल तो निर्णय ऐकला, तुम्ही सांगाल ते म्हणणं ऐकला आणि प्रत्येकाला सहा सहा हजार राहिलेल्यांना प्लस पाचशे प्रवेश फी बरोबर त्याचं कबूल केलं. एकदा बापूंसाठी टाळ्या. धन्यवाद विलास पैलवान आणि निलेश बापू, आपल्या सर्वांचं धन्यवाद बैलगाडी प्रेमींच्या वतीनं.